साधारण पाच वाजून पाच वाजच्या दरम्यानमध्ये घराला असा हादरा बसला जोराचा. तर काय झाल्याची कल्पना म्हणजे काहीतरी झालं असं ऐकायला. तेवढ्यात मला आमचे राजन कडूचा फोन आला का I O टीमध्ये काहीतरी ब्लास्ट झाल्यासारखं वाटतंय. मग आम्ही ताबडतोब इथं आलो, इथं चेक करायला. कंपनीचे एच आर कालेंशी आम्ही संपर्क साधला, पण त्यांनी सांगितलं का क्रिटिकल कंडिशन आहे, तुम्ही आतमध्ये येऊ नका. मग त्याच्यामुळं आम्ही पुढची परिस्थितीची पाहणी करता सर्व बाहेर कंपनीच्याकडे यापूर्वी देखील पत्रव्यवहार केलेला आहे, म्हणजे लेखी स्वरूपामध्ये, का तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारच्या द्रव्यांची हाताळणी करतात, रसायनांची हाताळणी करता आणि त्याचे तुमच्याकडे हाताळणीचे परवानगी आहेत का? परंतु आम्हाला आजपर्यंत कंपनीने कुठल्याही प्रकारचे म्हणजे उत्तरं दिलेली नाहीत. आता जो ब्लास्ट झालेला, आता मी म्हणजे ऐकून आहे, आजचा तर आम्हाला माहिती पडला, पण यापूर्वी पण ह्या महिन्यातला हा तिसरा ब्लास्ट आहे आणि जी टाकी आहे ती आम्ही ऐकून ती नॅफ्थाची आहे. आता ती जर चुकून भरलेली असती तर परिस्थिती वेगळी असती. आणि अशा घटना घडताना सुरक्षेबरोबर गावाला अलर्ट करण्यासाठी यांच्याकडे उपाययोजना आहेत का नाही याची आम्हाला कुठलीही माहिती नाही.
आता आता ही झालेली घटना, आता ॲक्च्युली ही घटना जी पाच वाजता घडली, याच्यामध्ये सडनली आमच्या घरामध्ये काचांना तडा गेला, म्हणजे तडा गेला म्हणजे व्हायब्रेशन झाले, खूप मोठं असं ब्लास्टिंग झालं असं मला जाणवलं. नंतर आम्हाला कळण्यात आलं की इथं I O टीमध्ये एक ब्लास्ट झालेला आहे. ब्लास्ट झाल्यानंतर आम्ही इथं सरपंच आणि यांच्यासोबत आम्ही इकडं पाहणी करता आलो. त्यावेळी असं समजलं की I O टीमध्ये आग लागलेली आहे आणि त्याचे जी ती लोकं त्याचे कोण एक इंजिनियर आहेत ते भा त्यांना भाजले आणि त्यांना घेऊन ते बाहेर पडलेले आहेत. पण तेव्हा आम्ही ज्यावेळी आम्ही इकडं आलो होतो तेव्हा आम्हाला आमच्या असं निदर्शन आले की यामध्ये कोणतीही आपत्कालीन दक्षता कुठली घेतलेली नाही. आ- आतमध्ये वर्कर काम करतात, त्यांना कुठल्याही प्रकारचं सेफ्टीमध्ये असं कुठल्या कुठली दिसत नाही. आतमध्ये तुम्ही बघाल तर टँकर असे उभे आहेत. तर अशा प्रकारे कुठलीही उपाययोजना करत नाही. आणि याच्या ह्या जेव्हा I O T जो प्रोजेक्ट बसला त्यावेळेला ग्रामस्थांचा वा ह्या प्रोजेक्टला विरोध होता, कारण अशा प्रकारचा हा जो प्रोजेक्ट आहे हे अत्यंत गावासाठी धोकादायक आहे. पण हे जेव्हा प्रोजेक्ट उभे राहिले त्याच्यानंतर ज्या प्रोजेक्टमध्ये ज्या ज्या नाफ्ता असू द्या किंवा कुठलं क्रूड ऑइल असू द्या किंवा इतर कुठलं ऑइल असू द्या, याच्याबद्दल कोणतीही जाणकारी आपल्या गावकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना देण्यात आलेली नाही. आत्तापर्यंत यामध्ये ज्या काय जर नवीन नवीन कुठल्या गोष्टी घडतात याच्या आम्ही वारंवार आम्ही प-, प-, प्रयत्न करतो की जेणेकरून गावाच्या द-, सुरक्षेसाठी आम्हाला त्याचे कुठले उपाययोजना करतात किंवा काय सेफ्टी क-, कुठल्या गोष्टी केल्या जातात. पण हे तसं आम्ही जेव्हा गोष्टी, अ, कंपनी मॅनेजमेंटसमोर मांडतो त्यावेळेला ते आम्हाला टाळाटाळ करतात आणि त्याचे कुठलं आम्हाला उत्तर देत नाही.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.